भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे अठ्ठावीसाव्या जयंतीनिमित्त भाजपाच्या वतीने अभिवादन करण्यात आलं.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे अठ्ठावीसाव्या जयंती दिनानिमित्त भाजप शहर कार्यालयात त्यांच्या प्रतिमेला महापौर शोभा बनशेट्टी आणि भाजपचे शहर अध्यक्ष अशोक निंबर्गी यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं महापौर शोभा बनशेट्टी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी भाजपचे शहर अध्यक्ष अशोक निंबर्गी उपस्थित होते. महापौर शोभा बनशेट्टी आणि अशोक निंबर्गी यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे अठ्ठावीसाव्या जयंतीनिमित्त सोलापूर शहरवासियांना शुभेच्छा दिल्या.
बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त सोलापूर शहरवासियांनी अतिशय आनंदाच्या उत्साहामध्ये आपण आंबेडकरांची जयंती साजरा करतो. मी शहरवासियांच्या वतीने मी शुभेच्छा देते. जे काही सोलापूर शहरात जे काही संविधान या ठिकाणी द्यायचं आहे, त्या प्रशासन या ठिकाणी करतोय, तर आचारसंहिता असल्यामुळे मी काही जास्त बोलू शकत नाही, पण आंबेडकरांनी जे आचार विचार आमच्या समोर मांडलेले, ते आचार विचारांनी घेऊन आपण पुढे गेलो तर पूर्ण महाराष्ट्र काय भारत, पूर्ण भारत हा महासत्तेचा वाटचाल या ठिकाणी करतील अशा आशा बाळगते.
पूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सव सालाबादाप्रमाणे यंदाच्याही वर्षी आपण मोठ्या उत्साहानं साजरा करीत आहोत. ज्यांनी जगाला मानवतेचा संदेश दिला, ज्यांनी अनेक वंचितांच्या आयुष्यामध्ये हास्य आणलं, सुखासमाधानाचे दिवस आणले, अशा या महामानवाला अभिवादन करत असताना मनस्वी आनंद होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान, त्या संविधानाच्या अनुसरून आपण जर वाटचाल केली तर खऱ्या अर्थानं भारत महासत्ता होईल, या देशामध्ये सुख आणि समाधान नांदेल. म्हणून या दिवशी आपण संकल्प करूया, आपल्याला परमपूज्य महामानव बाबासाहेबांनी दिलेलं जो संविधान आहे त्या संविधानाचा आदर राखून तो संविधान आणखी भक्कम होईल या दृष्टिकोनातून आपण सगळं सर्वजण प्रयत्न करूया, असा संकल्प या दिवशी करावा.
यावेळी नगरसेविका संगीता जाधव, हेमंत पिंगळे, राजाभाऊ माने, बाबूराव घुगे, सोमनाथ केंगनाळकर, रामचंद्र जन्नू, गोपीकिशन वड्डेपल्ली, बसवराज गदगे, विजय इप्पाकायल, अशोक खटके यांची उपस्थिती होती.